सूपमार्जनी क्रीडा या लीळेचा हेतू चालू आहे. सुपस्थानी कृपा, खराटे स्थानी दया. सुपे मार्ग खराटेने विद्या प्रकटती. सुपस्थानी दैवराहाटी, खराटे स्थानी कर्मराहाटी. गोसावी श्री मुकुटावर जे सूप घ्यायचे त्या सुपास्थानी कृपा समजायची, कारण परमेश्वराचा सकळे व्यापार शक्तीद्वारा, म्हणून त्या दिशेने हे सांगतात. सुपात जे जीव यायचे ते दैवराहाटीतले आणि खराट्याने जे हाणायचे ते कर्मराहाटीतले. दैवराहाटी अंत कर्मराहाटी असे, केवी एकी विद्या ते ब्रह्मविद्या, असं त्यांनी सुपा आणि खराट्यामध्ये भेद केलेला आहे. मग जीवाचे दोन भेद असतात, एक खंतीचे आणि एक कणव्याचे असतात. ते सांगतात हरळाच्या वरील चील परमाणू ते कणवेचे, भितरील खंतीचे. ते म्हणतात सुपाच्या कांबीमध्ये सांदी सवडी श्रीमूर्तीवरी श्रीमुकुटावरी केशकलापामध्ये जे रिगाले असते परमाणू तयाहून ते अति कणवेचे. त्याने एक आपलं चिंतन इथं मांडले. तो कचरा ते म्हणतात श्रीमुकुटाला स्पर्श करत असेल, केशकलापामध्ये गुंतत असेल, श्रीमूर्तीवर ओढून तो चिटकत असेल, ते जे परमाणू आहेत ते अति कणवेचे आहेत. कापाना श्रीमूर्ती वेगळे केवळा ही नव्हतीची म्हणून ते परमाणू चिटकून राहायचे, म्हणून ते अति कणवेचे. एक साधारण कणव, एक मध्यम कणव आणि एक अति कणव. बाकी स्थळामध्ये आता विचार विमर्श केलेला आहे. अति कणवेचे कोण, मध्यम कणवेचे कोण आणि हीन कणवेचे कोण.
मग ते साह्याच्या बाबतीत असो, पदार्थाच्या बाबतीत असो, ह्या कणवा तिथे काम करतात. उभय राहते खंती कणव हे इकडं आणि तिकडं दोन्ही काम करते. म्हणून त्यांनी सांगितलं दैव राहटी अंत कर्म राहटी असे, कर्म राहटी अंत दैव राहटी असे. दोन्ही खंती कणवेचे कार्य श्री द्वारावतीकरांनी या लीळेतून दाखवलेलं आहे. तर गोसावी म्हणाले हास्य करायचे. ती लीळा आठवताना स्वामी हसलेले पाहायचे असतील तर का हसायचे स्वामी? कारण आपण दुसरा हेतू पाहिला. आता इथे सांगतात आमचे व्यसन पुरले, काल सीन गेला म्हणून निवांत कोपऱ्यावर बसून हसायचे. कसं तरी ह्याला संबंध झाला. आता इथे आमचे व्यसन पुरले, ज्याच्यासाठी तिथे गेले होते द्वारावती करायला ते. आणि मग स्वामी बिदी गोदरीमध्ये फिरत असताना हे विचारपर चिंतन आहे. आता सगळं जे हेतुस्थळामध्ये जे येतं द्वारावतीकरांचं एक आचारपर चिंतन असतं, एक विचारपर चिंतन असतं. हा विचारपर चिंतन आहे. अगोदर स्वामी खराट्याने रस्त्याला पाहायचे, म्हणजे श्रीनेत्रातून जे कन्वेच्या जीवांना कृपादृष्टीने अगोदर पाहावं लागत असेल ना, कोणता परमाणू कन्वेचा आहे, त्याच्यामध्ये कुठला जीव आहे, त्या दृष्टीने पाहावं लागतं. म्हणजे ती कणव परमेश्वराला तिथे घेऊन जाते. मग ते कणव प्रडवून तोष करतात, त्या बघतात, पाहतात, मग शक्तीचं काम होतं तिथे. म्हणून आता ही बारीक दृष्टी आहे, हे विचारपर चिंतन आहे ह्याच्यामध्ये. म्हणून ते सांगतात नगरांतरिकता कणवेचे थोर, जीव अगोदर भेटायचे आणि बिदीचे ते खंतीचे, गोदरियाचे ते संबंधाचे, हिंसेत जडवत्व पातले असती, जवळजवळ खंती तव तव कनव आळीविली असे.
हिंसेने जडत्वामध्ये गेलेले जीव असतात आणि त्यांची जवळजवळ खंती आहे तव तव कणव वाढविली. कणव पण आहे, दोन्ही जीवाच्या ठिकाणी एक असतात. परमार्गामध्ये येणाऱ्या जवळ दोन प्रकार असतात. तिच्याकडे खंती पण असते, कणव असते. त्यांनी कणव वाढवली तर इकडे तो अधिकाराला योग्य आहे. त्यांनी खंती जोडत गेला तर प्रसव त्याचा वाढत वाढत गेला तर नित्याला जातो. इकडे कणव वाढवून थोडं पुढं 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 गेला तर प्रेमाला पात्र होईल किंवा भटवासांसारखं ज्ञानाला प्राप्त होईल. सुरुवात तिथून होते बारीक बारीक गोष्टीची. मग इथे दैवहाटीत आल्यावर तो स्थिर होतो दोष. प्रायश्चित्ताने अनुतापाने घालवला तर ठीक, आणि तुम्ही जर निर्ढावले तो दोष जर दोषाला लाजत नसते, तो बिनलाजी असतो, तो कुठे वळवळ करतो तो, मग तो काय समजत नसतो. समाज नाही, पंथ नाही, गुरु नाही, गुरुभगीन नाही, गुरुभाऊ नाही, सर्वांना तो दुःख देतो. समजायचा हा खंतीच आहे. समजावून सांगितलं तरी ऐकत नाहीत ना. परमार्गामध्ये जे असतं सगळं ते ह्याचं काम असतं. आणि म्हणून ते सांगतात जवळजवळ खंती थोर खंती थोर कणव. खंतीत वागळी कणव स्वीकारोनी आधी दृष्टी विधिवधी घालतात स्वामी. आणि मग ते गोमतीमध्ये घालती. कापाना उदकाचा परमाणुशी संबंध देऊनी तयाचे दुःख पातळ व्हावया. जैसे श्री प्रभू इटाळ भूमी हंता. बुदबुद करे श्री प्रभू बाबा भूमीवरती हाणायचे, पेटोळे हाणायचे. जीवाविद्येची वेगळाली धडई करती श्री प्रभू बाबा आणि प्राप्ती मिळवणे. अशा प्रकारे महादायशाला स्वामींनी सांगितलं की सुपेने मार्ग, खराटीने विद्या. सुपात काय कृपा, कृपेने परशक्तीचा स्वीकार, खराट्याने आवर, यावर शक्तीचा स्वीकार. सुपातले जीव प्रेमाचे, खराटे स्थानी ज्ञान, हे ज्ञानाचे अधिकारी जीव. पण तिथे जीवोद्धरणाचं व्यसन स्वीकारले आता. सुपस्थानी कृपा, खराटे स्थानी दया.
सुपस्थानी पराशक्ती, खराटेस्थानी अवरशक्ती. कारण सूप ते नेहमी डोक्यावर घ्यायचे स्वामी. म्हणून म्हणून द्वारावतीच्या अवताराची लीळा बावना पुरुषा विद्यादान जे दिलं स्वामींनी. आणि त्यावेळेला सर्वज्ञ म्हणतात देव असे परी भक्त नाही, तेथ मपीत सांगितले आणि आपले ठाई मोप सांगितले. येतुके दिवस गोसावी राज्य केली तरी बावनची का ना बावन अप्रोक्ष विद्यावंत शिल्पविद्यावंत ते बहुत ते केवी ना सर्वज्ञ म्हणितले द्वारावतीकारापासून अनंता सिद्धी. आणि मग पुढे बावना पुरुषांची नावं दिलेली आहेत त्यांनी. अशा प्रकारे सुपेनी सूपमार्जनी क्रीडा ही लीळा संपलेली. आता मृत श्वान परित्यजने. गोसावी द्वारावतीसी निर्विकल्प क्रीडा करती, करे कुचकी आसन होय. करे म्हणजे उंट, मेलेला उंट जो सांगाडा असतो, सांगाड्यात स्वामी जाऊन बसायचे. कधी शूद्राच्या घरी आरोगना करीती, तसेच अंतजाच्या घरी क्रीडा करीती. आता हा आचार लीळा आहे. मागे विचार करू सांगितली, जातीभेद नाही, काय नाही, काय नाही, कधी कुठे जाऊन बसायचे. आणि मग एकोदी गोसावी सूर्प मार्जनी क्रीडा करुणी नगरामध्ये उभय हाटवती विजय करीत होते, तो श्वान सरले होते. ते गोसावी उचलून श्रीमुकुटावर ठेवले, नेऊन गावाबाहेर परित्यजले. हे कुत्र्याला डोक्यावर घेतलं. तसं डांगरेशाच्या प्रसंगी पण तसंच आहे. स्वामींनी डांगरेशाला काय केलं तर स्वामींनी खड्डा खणला वाटतंय की नाही, स्वतःच्या हाताने ते केलं होते. मग अशी लीळा आठवावी कमीत कमी. त्या कुत्र्यासारखं तरी बाबा आम्हाला डोक्यावर घे म्हणावं. स्वामीच्या डोक्यावर बसून जाणं सर्वात चांगलं ना. तिरडीवर बसून कोणाच्या खांद्यावर जाण्यापेक्षा स्वामींनी डोक्यावर घ्यावं आहे का नाही. किती सुपुत्र भाग्याचं असेल ते, असं आहे ते जोडावं लागतं ते. ब्राह्मणा सहस्रभोजन चरितार्थ कथन ही लीळा आहे.
कवणे एक ब्राह्मण आहे, तो त्याच्या पत्नीसोबत सहस्रभोजन कराव्या द्वारावती येशी पव्ह्या सरिसा जात होता. तीर्थयात्रे करून सोबत चाललाय. तर वाटे काबे उठिले. काब शब्द आहे ते. काब म्हणजे अतिरेकी, उग्रवादी, लुटेरू. गुजरातमधला शब्द आहे काब. काबे उठिले, हल्ला करायचे ते यात्रेकरू, लुटायचं काय असते, मंगळसूत्र, डागदागिने, पायातले जोडवे, हे अलंकार स्त्रियांना असतात ना. पाया जोडवे एक असतात, इथे एक मंगळसूत्र असतं. काय नसलं तर चालतंय बाकीचं, पण हे नक्की असतं. आणि मग अवघे गेले, बैल गेला त्या नवरा बायकोचा. त्यावेळी बाईला तोंडी एक भोवरी घातली, ते वाचली. ते द्वारावतीशी आली तर गोसाव्याशी कहे कुचकी आसन होते. उंटाच्या सापळ्यामध्ये श्री चक्रपाणी प्रभू बसलेले आहे. आणि मग तिथे ब्राह्मणे पोटी म्हणितले. तो ब्राह्मण आता मनातल्या मनात विचार करतो, काय आता अवघे गेले, आपल्याकडचं सगळं गेलं, बैल गेला, मी द्वारावतीशी सहस्र भोजन करीन म्हणून निघाला होता, आता द्वारावतीला पावला, आलेला आहे. तिथे अष्टतीर्थिया केलिया, परिमज वेच नाही, म्हणून चिंताग्रस्त निजैला. अष्टतीर्थ आणि कुठं आहेत बरं? तो सगळं अगोदर तीर्थ केलं, वंदन. मज वेच नाही, चिंताग्रस्त निजैला. तो रात्री ग्रामदेवता स्वप्नी आली. ते म्हणते, येथे एक पुरुष असती, तयाशी जेव घालावे, तुमचे सहस्र भोजन पावेल. इथे एक पुरुष आहेत म्हणाले, त्यांचं नाव चांगदेव रावळ आहे आणि त्यांना जीव घाल. मग इतुकेने तो ब्राह्मण अपरितोष करोनी, ब्राह्मण इथे म्हणू लागला, तरी आता वेचू नाही, वेचे बिन काही करू. म्हणजे तीर्थवंदन केल्यामुळे तीर्थाची देवता प्रसन्न झाली, असा त्याचा अर्थ आहे. ते अष्टतीर्थ म्हणजे मनोरथ पूर्ण होतो, म्हणून लोक देवाजवळ मुक्कामी थांबतात, त्याचे मनोरथ पूर्ण होतो.
तो बायकोला म्हणतो असा असा आहे, आता वेच तर नाही. ब्राह्मणी म्हणते वेचेविन गडबडू नका, ऐशी म्हणून बहोरी दाखवली सोन्याची. ते म्हणाले मी तोंडात घातली होती ती वाचली. मग तो हाटांत गेला, भोवरी मोडून हाट वेचू आणून दिला. मग म्हणाले आता आयती करी मी गोसाव्याशी निमंत्रण देऊन येतो. मग ती म्हणते गोसावी ते कवन? तो म्हणतो ना श्री चांगदेवराव, ते पुरुष इथे आहेत. ते म्हणतात ते चिकवन नावाले काली कर्ह्याचे करवडेमध्ये बसले होते ना, ते आहेत म्हणाले. म्हणजे अगोदर दर्शन झालेलं आहे त्यांना. ती म्हणते अहो मग तयाशी कैशी अक्षर द्याल, कशाला देता म्हणाले त्यांना, उगाच उंटाच्या हाडाच्या पिंजऱ्यात बसला होता म्हणाले तो बुवा, काय देता हो? तरी तो गेला. अशी पूर्ण लीळा अशी चिंतनाची आहे ती. मग त्याने आरवणे लागी विनविले, विनंती स्वीकारली. मग दंडवते घातली त्याने तिथं. मग येऊन बायलाशी निरोप दिला. मग त्या पाकनिष्पत्ती केली, त्याने स्नान केले, त्या म्हणितले जा बोलाव. मग तो गोसाव्या ते बोलावू गेला. तो तिथेच स्वामी करे कुचकी बसलेले आहे. मग त्याने गोसाव्याशी दंडवती घातली, श्रीचरणा लागला, चाला म्हणून विनविले, तैसेची गोसावी बीजे गे. स्वामी आता तिच्या घरी आलेले आहेत, म्हणजे जिथं स्वयंपाक वगैरे केला तिथे. मग त्याने आसन टाकलेले आहे, आसने उपविष्ट झाले. मग चरण क्षाळन केले, टिळा केला, गोसाव्या पुढा पत्रावळी ठेवली. मग ती बायको आहे, तिनं वाढलं आणि गोसावी आरोगणा करू लागले. ते मांडेवाडी तर गोसावी वडे जेविती, ते वरणवाडी तर गोसावी भात जेविती, ऐशी विरोधारोगणा करती. हे विलक्षण पूजा अवसर आहे, त्याला विशेष महत्व, तसं हे विशेष महत्व आहे इथं. वेगळंच जेवले स्वामी. ऐशी विरोध आरोगणा करती, आरोगणा विलक्षण आरोगणा आहे स्वामींची या वेळेमध्ये. तव ते पुसे वाढू विचारायची ती बायको. मग स्वामी उगेच असती. मग ती परत गेली की म्हणायची आण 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 म्हणून हाकी ती जोरानं म्हणायची अहो अण्णा. तो त्याच्या ब्राह्मणी म्हणितले ती म्हणते अवघ्या गावांत तुझ हाच ब्राह्मण जोडला. मला इथे एवढे मोठे चांगले ब्राह्मण आहेत आणि हा कसनो का आणलाय म्हणाली ते उंटाच्या सापळ्यात बसलेला बाई, आणि काय खायलाय म्हणाले, तुला हा सापडला का रे? असे तिचे विचार ऐकल्याबरोबर गोसावी श्रीकर आखोडीला स्वामींनी जेवण थांबवलं. ती तिकडे बोलली, कानात मनात लगेच बंद जेवण. मग लगेच स्वामींनी गोळा झाला, विडा झाला आणि स्वामी विजय केले. मग ती पातळी फेडू लागली, तिची पत्रावळी काढायला गेली. ती पाहे तो 500 पत्रावळ्या निघालिया. मग तो ब्राह्मण म्हणतो, आहा पापिनी, तुझं मनोधर्म असता तर माझे याच पात्री सहस्र भोजन पूर्ण धावतं ग म्हणाले बाई. असं ते सहस्र भोजन या लीळेमध्ये असं सविस्तर दाखवलेलं आहे. आता दुसरी लीळा, वाराणसी जाणे. कोणी एक वाराणसीशी जात होता, तो तयाशी गोसावी वारिले, तो नको जाऊ. मग गावातले सगळे लोक गेले. मग पर्वणीचा दिवशी गोसावी तया तेथेच घेऊन गेले त्या व्यक्तीला. गावाचे वाराणसी गेले होते. ते म्हणते गोसावी आम्हा वाराणसी भेटले होते. गावी जे होते ते म्हणते गोसावी गावीच होते. तयाशी आश्चर्य विस्मय झाला. स्वामी तिथेही भेटले, इथंच आहेत. स्वामीच वाराणसीला जाऊन आले बा. चांदोवा विजवणे. गोसावी पाताळ गुंफे असणे उपविष्ट असते, तर ठिकाण सांगितले. गावीचे महाजन गोसाव्याजवळी बसले असते तर गोसावी हास्य करुणी टाळी वाहूनी उभे राहिले. गुंफेमध्ये हास्य केलं, टाळी वाहिली आणि श्रीकरे कुस्करिले, हात घेऊन कुस्करला स्वामींनी. आणि महाजन पाहती तो श्रीकर काळे झाले. स्वामींचे श्रीकर काळे भोर. मग ते महाजन विचारता, जीजी श्रीकर काळे का झाले, काय केलं म्हणाले असं तुम्ही, तर काही आग नाही कुठे. सर्वज्ञ म्हणता, अरे बाबा हो, सारंगधराचे भोपे मेकरला, सारंगधराशी आरती करीत होते.
आरती करताना ते ज्योती चांदव्याशी लागली, ते आगी येथून विझवली. ते इथून विझवली म्हणाले तिथली आग. मग महाजनी तोच दिस तोच मास लिहून मेहकराशी पाठविला, त्यांचा दूत पाठवला टाइम बरोबर लिहून. आणि मग तो गेला, विचारलं तर ते म्हणाले हो, ते गोसावी येतच होते होते म्हणाले स्वामी मेहकरला. म्हणजे मेहकरबद्दल असा स्वामींचा अनुसूत आहे, मनोधर्म आहे. मेहकरला आत्ता गेले स्वामी, ही विज्ञानाची लीळा, आणि पुन्हा दोनदा गेले, की नाही? दोनदा का तीनदा गेले. एकांतातून तिथं आले, नंतर बायसांसोबत गेले.
4 बाय
असं मेहकरचं काय ऋणानुबंध आहे स्वामी त्या स्थानाचं. सुरुवातीला 6 महिने राहिले ना, किती महिने राहिले?
6 बाईसांचं चिंतन कर.
6 मास चिंतो चिंतो, तेवढं एक स्थान आहे असं चिंतन केलेलं आहे का नाही? चिंतामणी, चिंतामणी ओटा आहे की नाही आपला पंथात? ह्या ओटा कसला आहे देवपूजेत आपला?
चिंतामणीचं
चिंतामणी ओटा.
पिढीचं
पिढीमध्ये, प्रत्येक पिढीमध्ये चिंतामणी ओटा आहे असं. हे मेहकरच्या बद्दल इथे स्वामींनी चांदवा विझवल्याची लीळा आलेली आहे. सोप्या सोप्या लीळा आहेत त्या. श्रीमुखी अंगुळिका सुदने ही आता लीळा आहे. असणे उपविष्ट असती, जवळी कवणी महाजन बसले असती, बसलेले आहेत. पाताळ गुंफेच्या लीळा आठवताना हे आठवावं. कुठे आग लागली तर गॅसची तर पटकन ती लीळा आठवावी, स्वामी विझवतील ना. त्या गुजरातला विमान पडलं, आग लागली, तिथं कोणी उपदेश असला तर चिंतन केलं पाहिजे, आग विझवून टाकली. स्वामींना उत्तरापंथीहून यायला म्हणजे स्वामी इथंच असतात, कार्य करायला वेळ लागत नाही, तसा मनोधर्म का नव पाहिजे.
महाजन बसलेले आहेत. गोसावी एकसरी श्रीमुखी आंघोळ्या घातल्या अचानक आणि हास्य केले आणि म्हणितले, उच्छिष्ट बोने सुदले मा. स्वामी हसले. उच्छिष्ट बोने. मग महाजन पुसले, जी जी ऐसे काय जी उच्छिष्ट बोने कसले, काय भानगड, तुम्ही काय करायला लागले असते? सर्वज्ञ म्हणतात, मेघंकरीचे सारंगधरीचे भोपे सारंगधराशी आरती करीत होते. तो दिवा जात होता म्हणून ते वाती आबोतिता पोळले. वात विजल्यामुळे काजळ बिजळ काजळी काढत असेल तो. तेही तोंडी आंघोळी सुदली, तोंडात टाकली, हात पुसला आणि तेनेच त्या बोटाने सारंगधराशी बोणे सुदले. पुष्ट बोट म्हणून येणे मुखी आंघोळी घातली, म्हणून उच्चिष्ट बोने म्हणितले, म्हणून म्हणतात आम्ही. मग महाजनाने तो दिस तोच मास लिहून मेहकरला पाठवलं आपला सेवक. मग तेही म्हणितले, तै गोसावी येत होते. मग तया आश्चर्याने विस्मय झाला.
दंडवत.